नमस्कार, मी अभिजित करंडे. Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निवडणुका अवघ्या आठवडाभरावरती आलेल्या आहेत. निवडणूक आयोग कुठल्याही क्षणी आचारसंहिता जाहीर करू शकतो आणि त्याआधी जागा वाटपाचा हा सगळा घोळ चालू आहे. महायुतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये महायुतीचे नेते एकत्र भेटतायत, दिल्लीला जात आहेत, तिथेही चर्चा चालू आहे. महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर येणार की नाही त्याचीही वेगळी चर्चा चालू आहे. पण हे सगळं चालू असतानाच कॅम्पेनिंग जोरात सुरू झालंय, प्रचार सुरू झालाय. पंतप्रधान फिरतायत, Amit Shah फिरतायत, महाराष्ट्रामध्ये शरद पवार फिरतायत, uddhav thackeray फिरतायत. आणि काल uddhav thackeray आज मराठवाड्याच्या दौऱ्यावर धाराशिवमध्ये होते आणि त्यात त्यांनी बोलताना सांगितलं की मी तुळजाभवानीची शपथ घेतो आणि सांगतो की निम्म निम्म म्हणजे समसमान सत्तेचा वाटा मिळेल हे आश्वासन मला बंद खोलीआड अमित शहांनी दिलेलं होतं आणि त्यांनी ते आश्वासन पाळलं नाही. मी तुळजाभवानीची शपथ घ्यायला तयार असे ते म्हणाले. शिरसाट साहेब, काय झालं होतं नेमकं?
हे बघा, आता अमित शहाची आणि उद्धव साहेबांची जी बंद खोलीमध्ये चर्चा झाली ती कुणाला माहिती पण नाही. परंतु त्याच्यानंतर निवडणूक झाल्या ना हो. मग तुम्ही निवडणुकीमध्ये जाहीर सभेमध्ये हे स्टेटमेंट का केलं नाही की आपला 2.5 वर्ष मुख्यमंत्री होतोय, कार्यकर्त्यांना जोमाने कामाला लागा. कुठेही चर्चा नाही, कुठेही बोलणं नाही. परंतु मी तुम्हाला एक सांगतो, जेव्हा हे निवडणुका झाल्या आणि मग आता शिवसेना भाजपचे सर्व बहुमताने निवडून आलेले, आता सत्ता स्थापन करायची आता, त्याच टायमाला उद्धव साहेब बॅकवर आले, नाही आपल्याला भाजप बरोबर जायचं नाही. का नाही जायचं? नाही, आपल्याला त्यांनी असाही एक शब्द दिलाय की आपल्याला 2.5 वर्ष मुख्यमंत्री देणार आहेत. आम्ही शॉक झालो. मग त्यांना म्हटलं मग देणार असेल तर घेतलं पाहिजे ना. नाही, भाजप म्हणतो की आता सेकंड ह्याचं देऊ, त्यांचे 105 आहेत तर सेकंड, तर आपल्याला पहिलेच घ्यायचं. आम्हाला सुद्धा कळालं नाही की का असं म्हणताय ते. बरं, ते सर्व चर्चा जेव्हा झालं तर काही जे लोक आहेत त्यांनी जे युती म्हणून निवडून आलेत त्यांनी सांगितलं साहेब आपण त्यांच्याशी बोलणे करू, आपण ठरवू. काही लोकांनी प्रयत्न केला आणि भाजपच्या सुद्धा काही लोक आमच्या संपर्कामध्ये नेते होते. अरे तर तुम्ही उद्धव साहेबांना सांगा असं तुम्ही करू नका युती, आपण बोलून बसून आपण निर्णय घेऊ. अखेरला भाजपने हे सांगितलं की पहिले 2.5 वर्ष आम्ही तुम्हाला देतो, पण बोलणी करायला तर कोणी या. पण उद्धव साहेब म्हणले की नाही, मी आपण बोलणी करायला जाणार नाही. त्याच वेळेला ही शंकेची पाल चुकचुकली, शरद पवारने टाकलेली गुगली यांना क्लीन बोल्ड करून गेली. त्यांनी सांगितलं की मी 5 वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री पदाचं ऑफर करतोय, तुम्ही 5 वर्ष मुख्यमंत्री राहा.
शरद पवार
शरद पवारांनी नाव त्या टायमाला सुद्धा एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्री पदासाठी होतं, पण त्याला कट करून फक्त अट एक आहे की मुख्यमंत्री तुम्ही झालं पाहिजे. म्हणून स्वतःच्या स्वार्थासाठी असलेली युती तोडून स्वतःला कशी खुर्ची मिळेल ह्या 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 भावनेतून त्यांनी ती युती तोडली आणि हे आघाडीबरोबर गेले. त्याचे परिणाम आज त्यांना भोगावे लागतात. जे लोक मातोश्रीच्या दरवाजात यायचे आता यांना दुसऱ्याच्या दरवाजात जावं लागतंय.
मग आता
पण त्याचा एक अर्थ असा पण निघतो ना की मग अमित शहा म्हणाले की नाही नाही, मी असा कधी शब्द दिलाच नव्हता, अमित शहा खोटं बोलले. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला माहित नाही काय शब्द दिला होता. तर याचा अर्थ असा होतो की भाजपच्या नेतृत्वानं पण उद्धव साहेबांना एका प्रकारे काय आधी एक शब्द दिला आणि नंतर त्यांनी तो नाकारला.
हे बघा, दोघांची बंद खोली चर्चा झाली, बरोबर निघाली बाहेर, प्रेस झाली, प्रेसमध्ये आमचा 50-50चा फॉर्म्युला ठरला असं जाहीर झालं. 50-50 हे सत्तेमध्ये भागीदारी हे जाहीर झालं. मुख्यमंत्री पद असे त्याला त्याच्यावर कोणीही भाष्य केलेलं नाही. तुम्ही कधीही पाहता रेकॉर्ड, त्यात कोणीही भाष्य केलेलं नाही, ना उद्धव साहेबांनी केलं नाही, ना अमित शहा साहेबांनी केलं नाही. आणि म्हणून बंद खोलीच्या आत झालेली चर्चा ही उद्धव साहेबांना आणि अमित शहालाच माहिती होती. दोघांपैकी एकाने जरी उघड केलं असतं त्यावेळेला किंवा जाहीर सभेत, तुम्ही जाहीर सभेमध्ये सुद्धा आमचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं भाजपला ठासून सांगायचे आणि हे गप्प होते. का गप्प होते बाबा? त्यांना सांगा ना आमचाही मुख्यमंत्री 2.5 वर्ष राहणार, असं का बोलले नाही? परंतु ह्यांना आता खोटं बोलायची सवय लागलेली आणि हे योग्य नाही. राजकारणामध्ये तुम्ही इतक्या मोठ्या लेवलवर जेव्हा जाता त्या टायमाला छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्हाला जर खोटं बोलावं लागत असेल तर हे तुमचं अपयश आहे. राष्ट्रवादीबरोबर का गेले याचं उत्तर आजही त्यांच्याकडे नाही. यांनी आम्हाला असं केलं,
त्यांचं उत्तर असं आहे की अमित शहानी दगा दिला, त्यांनी शब्द पाळला नाही, ते खोटं बोलले. आणि तुमच्या बोलण्यातून प्रतीत होते की हो ते द्यायला तयार, म्हणजे ते म्हणाले की आम्ही देतो. याचा अर्थ त्यांना सत्तेचा समान वाटा भाजपला मान्य होता, पण शेवटपर्यंत त्यांना असं होतं की आम्ही पहिल्यांदा मुख्यमंत्रीपद घेणार आणि तुम्हाला जी शेवटची 2.5 वर्ष मिळतील का याच्याबद्दल गॅरंटी नव्हती. म्हणून uddhav thackeray त्याबद्दल बोलले की बघा हे आपल्याला सत्तेचा समान वाटा, सत्तेचा समान वाटा म्हणजे त्यांनी असं सांगितलं त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये, तुम्ही पण बघितली ती, की सर्व समान वाटा म्हणजे मुख्यमंत्री पदापर्यंत, खालपासून वरपर्यंत.
अहो समजा समजा हे मान्य केलं आपण, साहजिक आहे त्यांचे 105 आमदार आलेत निवडून, आमचे 54-55 आहेत, कुणाला पहिले दिलं पाहिजे? साहजिक ते घेतील ना. परंतु यांना घाई होते की नाही नाही उद्या काय होईल, ते रायटिंगमध्ये द्यायला तयार आहेत, ते बोलणी करायला या म्हणतायत, आम्ही फोनच उचलत नाही त्यांचे. ही काही पद्धत असते अशी?
रायटिंगमध्ये द्यायला तयार होते.
हो, ते सर्व द्यायला तयार होते. तुम्हाला सांगतो याच्यामध्ये गुलाबराव असतील, गिरीश महाजन असतील, मुनगंटीवार असतील, हे सगळे लोक मिळून हे लीड करत होते. एकनाथ शिंदेचा मेजर पार्ट होता. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, साहेब त्यांचा निरोप काय सांगायचं सांगा तर खरं, नाही मला त्यांच्याशी युती नाही करायची, तुला जायचं असेल तर तू जाऊन बोल. अरे जेव्हा पक्षाचा प्रमुख जात नाही तर त्याच्या बाजूचा कार्यकर्ता, त्याच्या खालचा नेता कसा जाऊ शकतो? म्हणून हे ठरलं, त्यांच्या डोक्यातच फिक्स होतं की यांच्याबरोबर जायचंच नाही आपल्याला. आणि एवढं 5 वर्षाची संधी पुन्हा आयुष्यात मिळणार नाही, पुन्हा अधिकार पण आहे, पुन्हा मंत्रिमंडळात जो जो पाहिजे तो आपल्याला घेता येईल. या सगळ्या त्यांच्या कल्पना ज्या होत्या ना त्या सत्तेसाठी होत्या. आणि म्हणून मग हिंदुत्व हे ते सगळं बाजूला सारलं त्यांनी.
तुम्हाला असं म्हणायचं की उद्धव ठाकरेंना स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी हे सगळे घडवलं.
मग निश्चितच आहे ना, जर त्यांना नव्हतं पाहिजे तर मग त्यांनी Eknath Shindela का नाही केलं, त्यांनी इतरांना का नाही केलं, इतर कोणी?
पण ते तर म्हणाले की मी तर Eknath Shindeenचं नाव प्रपोज केलं होतं, पण काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे नेते असं म्हणाले की या सर्वांसोबत म्हणजे तिघांचं सरकार आहे, त्यामुळे कुणीतरी एक मोठा नेता लागेल तिथे की ज्याचं सगळेजण ऐकू शकतील.
मोठा नेता लागेल त्याचं सर्व ऐकतील, हे ते सांगताना तुम्ही ऐकताय. शिवसेना प्रमुखांनी असे छोट्या कार्यकर्त्याला, जमिनीवरच्या कार्यकर्त्याला मोठा नेता केला ना. मनोहर जोशी पासून जर पूर्ण यादी जर पाहिली तर हा छोट्यातले छोटे कार्यकर्ते बाळासाहेबांनी मोठे केले ना.
त्यांना शंका होती अजित पवार, जयंत पाटील किंवा काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण ही मंडळी Eknath Shindeenना रिपोर्ट करतील का किंवा त्यांच्यासोबत काम करतील का?
असं कसं होऊ शकतं? असं कसं होऊ शकतं? राहुल गांधीपेक्षा मोठमोठाले नेते काँग्रेसमध्ये नाहीत का हो? आता हे शरद पवार सारखे मोठाले नेते ते राहुल गांधी यांचे सर्वांचे होतात. आता आहे की नाही ते नम्रपणे जे झुकणं म्हणतात ना, नम्रपणे राहुल गांधी समोर झुकतात ना, तो काय एवढा मोठा नेता आहे? मग तो जर तुम्हाला चालतो, तुम्ही नम्रपणे झुकतायत आता त्याच्यासमोर. काश्मीरला जाऊन तुम्ही गळा भेट घेतायत, तुमचे युवा त्यांच्या रॅलीमध्ये जाऊन त्यांच्याबरोबर चालतायत. मग तर हे बाकीचे नव्हते कोणी नेते असे? हे जे आमदार आलेत, निवडून आले होते, जे शिवसैनिक आहेत, नेते मंत्री राहिले, त्यातला एकही दिसला नाही तुम्हाला. शिंदे सोडून द्या, दुसरा कोणी दिसला का नाही? बाळासाहेबांचं स्वप्न आहे की मी शिवसैनिकाला मोठं करणार आहे, तुमचं स्वप्न मी मोठा होणार आहे.
वैयक्तिक महत्वाकांक्षेमुळे शिवसेनेची ही अशी अवस्था झाली असं तुम्हाला म्हणायचं?
नक्कीच झाली.
पण ते तर म्हणतात की मला काही मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, मी अनपेक्षितपणे ते माझ्यासमोर आलं, मी झालो आणि मला भाजपने आपला पक्ष जो आहे तो संपवला असता आणि म्हणून मला पक्ष वाचवण्यासाठी आणि आपलं सरकार आणण्यासाठी ते शब्द पाळत नाही. त्यांनी मित्रांची अवस्था बाकीच्यांची जी केली ती दारुण केली. अकाली दल असेल, देशातली जेडीयू असेल, बाकीच्यांची सगळ्यांची शक्ती कमी केली, म्हणून मग हे पाऊल उचलावं लागलं.
तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, आदित्यला मंत्री व्हायचं नव्हतं, कसं शक्य आहे? कसं लोक विश्वास ठेवतील? बाप मुख्यमंत्री झाला, पोरगा मंत्री झाला,
पण तुम्ही पण मान्य केलं ना त्यावेळेला.
काय करणार? पक्षासमोर नाही काय काय बोलता येत, पक्षासमोर काहीच बोलता येत नसतं. पक्षाचा जेव्हा प्रमुख निर्णय घेतो ना त्या टायमाला त्यांना चॅलेंज करता येत नाही.
पण तुम्ही नंतर चॅलेंज केलं
नंतर मग करावं लागलं.
का? त्यावेळेला अशी काय वेळ आली?
नाही, मग त्यावेळेला करावं लागलं ना, कारण की काँग्रेस राष्ट्रवादीची जी वागणूक होती ती कशी होती, किती भयानक होती, हे तर घरी होते, ते सत्ता ते भोगत होते. काँग्रेसने आणि राष्ट्रवादीने इतकी सत्ता एन्जॉय केली जी त्यांना 40 वर्षात करता आली नसेल, 50 वर्षात करता आली नसेल. मुख्यमंत्री कोणाशी बोलत नाही, कोणाला भेटत नाही, कोणाचे फोन उचलत नाही. आणि मग जे हे मस्तवानपणे सगळे जे चालले होते त्यामध्ये फक्त शिवसेना संपत होती.